नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की गीर गाईच्या दुधाचे महत्त्व, दुधामधील महत्त्वाचे घटक आणि फायदे काय आहेत ते बघणार आहोत. तर मंडळी, गीर गाय ही भारतातील देशी गाय असून ती गुजरातमधील गीर जंगलात सापडते. तिचा वंश गुजरातमधील जुनागड संस्थान, भावनगर, स्वामीनारायण मंदिर, त्याचबरोबर महाराष्ट्र गुजरात सीमेवरील नाशिक, धुळे येथे सापडते. तिचा रंग तांबडा, गुलाबी, काळा, फिकट छटा असणारा, कपाळ मोठे, शिंगे ही आकाशाच्या दिशेने वळलेली, कान आणि शेपटी मोठे असून नाकपुडी मोठी आणि ओलसर, डोळे तजेलदार असतात. ही गाय प्रेमळ असून तिच्यामध्ये ममत्व आणि वात्सल्य भावना आहे. तिच्या गोमूत्रामध्ये सुवर्ण तत्व सापडते. त्याप्रमाणेच या गायीचे वैशिष्ट्य म्हणजे या गायीस वशिंड असून त्याचा संबंध सूर्यप्रकाश आणि नाभी यांच्याशी येत असल्याने दुधामध्ये त्याचे नैसर्गिक गुणधर्म तिच्या दुधात येते, म्हणून या गायीच्या दुधाच्या सेवनाने जास्त फायदे आपणास मिळतात. ब्राझील, न्यूझीलंड आणि नेदरलँड इत्यादी देशांमध्ये या गायीवर संशोधन आणि अभ्यास झाले आहे आणि होत आहे. आता या गीर गायीच्या दुधामध्ये कोणते घटक असतात ते आपण बघूया. त्यामध्ये स्निग्ध पदार्थ असतात 6 ते 9%, डिग्री 25 ते 31 इथपर्यंत लागते. स्निग्ध पदार्थ विरहित घटक हे 9 ते 9.5%, व्हिटॅमिन 6 प्रकारचे, प्रोटीन 8 प्रकारचे, खनिज तत्व, ॲमिनो ॲसिड, नायट्रोजन, फॉस्फरस, किण्वन, शर्करा, सेरिब्रोसाईट म्हणजे बुद्धिवर्धक, NDGI cancer रोधक घटक, केरोटीन, सुवर्णक्षार आणि सुवर्णतत्व. तर A2 दूध हे भारतीय वंशाच्या देशी गाईचे दूध असते आणि या दुधातील प्रथिने हे बीटा केसिन प्रकारचे असतात. यामध्ये प्रोलाइन नावाचे मानवी आरोग्यास अत्यंत पोषक असे अमिनो आम्ल असते. तर A1 दुधातील प्रथिने हे A1 beta casein प्रकारचे असते आणि या दुधातील प्रथिनामध्ये हिस्टिडिन नावाचे घातक अमिनो आम्ल असते. आतड्यामध्ये त्याचे पचन होताना विभक्त होते आणि त्यापासून BCM7 हे अंमली पदार्थाच्या गटातील एक अतिशय घातक रसायन बाहेर पडते. हे BMC7 थेट स्वादुपिंडावर हल्ला करून तेथील इन्सुलिनची निर्मिती पूर्ण बंद पाडते. न्यूझीलंड या देशातील लहान वयातील मुलांमध्ये मधुमेहाचे प्रमाण वाढले होते. त्याची कारणे शोधण्यासाठी शासनाने तज्ज्ञांची समिती 1993मध्ये नेमली होती आणि या समितीने मधुमेही लहान मुलांच्या आहाराचे जैवरासायनिक विश्लेषण केले. तेव्हा त्यांच्या निदर्शनास धक्कादायक बाब आली आणि ती म्हणजे सर्व रोगाचे कारण Jersey, Holstein Friesian, Red Danish या गायीचे दूध. आणि या संशोधनानंतर या विषयावर परत 97 वेळा विविध तज्ज्ञांनी अभ्यास केला. सर्वांचा निष्कर्ष हा सारखाच आहे. भारतीयांचे डोळे खाडकान उघडावे अशी घटना म्हणजे जेव्हा शास्त्रज्ञांनी भारतीय वंशाच्या गायीच्या दुधाचा अभ्यास केला तेव्हा त्यांच्या लक्षात आले की भारतीय दूध हे A2 प्रकारचे असून ते आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. इतकेच नाही तर मधुमेह, हृदयरोग, कॅन्सर इत्यादी विविध आजार दूर करण्यासाठी सुद्धा त्यामध्ये क्षमता आहे. आता विचार करा की आपल्या भारतीय प्राचीन ऋषीमुनींनी अभ्यास किती सखोल केला होता ते जे आधुनिक शास्त्रज्ञांना समजायला इतकी वर्ष लागली की देशी गाईचे दूध, तूप, गोमूत्र हे मानवी आरोग्यासाठी किती वरदान आहे हे हजारो वर्षापूर्वीच आपल्या आयुर्वेदामध्ये सांगितले आहे. दुधावरील या संशोधनामुळे New Zealand, America, Australia, Britain, Brazil या देशांमध्ये जर्सी, होल्स्टेन, फ्रिजियन या प्राण्यांचे दूध पिणे बंद केले असून भारतीय गायींच्या दुधाला प्रचंड मागणी वाढली आहे. इतकेच काय, पण तिथे विकल्या जाणाऱ्या दुधाच्या पिशव्यावर सुद्धा A1 आहे की A2 आहे हे लिहिण्याचे सुद्धा बंधन आहे. जर्सीचे दूध प्यायल्यामुळे मधुमेहाचे प्रमाण प्रचंड वाढले आहे. अगदी लहान मुलामध्ये देखील मधुमेहाचे प्रमाण खूप प्रमाणात वाढले आहे. एकीकडे मधुमेहावर उपाय म्हणजे महागडी औषधं घेतो आपण, तर दुसरीकडे देशी गाईचे समजून जर्सीचे दूध पितो. गेल्या 40 वर्षापासून विदेशातून जर्सी भारतात आणल्या तेव्हापासून भारतात मधुमेहाचे प्रमाण प्रचंड वाढले आहे. आपल्या शास्त्रज्ञांनी श्वेतक्रांतीच्या नावाखाली भारतीय देशी गायींचे विदेशी जर्सी प्राण्यांबरोबर संकर करून भारतीय गायींचा वंश नासवला. त्यामुळे देशी गायींच्या 80पैकी 57 जाती ह्या नामशेष झाल्या आणि जर्सी गायीचे रोगकारक दूध पिण्याची वेळ आपल्यावर आली. एकेकाळी देशी गायींच्या दुधाने समृद्ध असणाऱ्या आपल्या देशात आज देशी गायींचे दूध मिळणे अवघड बनले. देशी गायीचे तूप मिळणे तर फार दुर्मिळ आहे. राजस्थानातील पथमेडा या ठिकाणी शुद्ध देशी गायींना जतन केले आहे. प्रयत्नपूर्वक तेथील शुद्ध गायींचे तूप मिळू शकते आणि त्यातल्या त्यात जमेची बाब म्हणजे परदेशात मात्र गेल्या काही वर्षात भारतामधून देशी गायी नेऊन त्याची उत्तम शुद्ध स्वरूपात जोपासना केली आहे. ब्राझीलमध्ये एक भारतीय गीर गायीचे दिवसाचे दूध उत्पादन आहे 64 लिटर. भारतात आजही दिवसाला लक्षावधी देशी गायींचा जर्सीबरोबर संकर करून त्यांचा वंश आपण नाश करत आहोत. हे असंच चालू राहिलं तर येत्या 10 वर्षामध्ये देशी गायी या भारतातून नामशेष होतील का काय असा तज्ज्ञांनी इशारा दिलेला आहे. आता दुधाचे प्रकार आपण बघितले आणि त्यातल्या समस्या जर बघितले तर त्यामुळे काय होतं, आत्मकेंद्रितपणा आणि मधुमेहाचे प्रकार, अर्भकामध्ये अचानक मृत्यू म्हणजे सिंड्रोमसारखे लक्षणं, आतड्याला सूज येणं, हृदयाच्या समस्या, अनेक कॅल्शियमचे क्षार साठवणे, मानसिक विकार जडणे, पार्किन्सन म्हणजे थरथरणे, स्क्रिझोफेनिया, लठ्ठपणा या अशा समस्या आहेत. B2 प्रकारचं दूध आहे त्याचे मात्र प्रचंड फायदे आहे. ते म्हणजे बीटा दुधातील जे सत्वमय 12 अनुवंशिक रूपे असतात. गिरगायसारखे सर्व भारतीय मूळ गुरांच्या जाती फक्त A2 दूध निर्मिती करतात. गिरगायच्या A2 दुधाच्या नियमित सेवनामुळे मुलांमध्ये आत्मकेंद्रीयपणा कपात होऊन एकाग्रता वाढते. हृदय आणि रक्तवाहिनी संबंधित रोगामध्ये कपात, मधुमेह प्रकार 1 आणि न्यूरोलॉजिकल विकारामध्ये कपात होते. त्याचप्रमाणे कॅन्सरसारख्या घातक रोगांचा सुद्धा वेळीच अटकाव होतो. तर मंडळी, भारतातील गायी जे देशी वंश किंवा गीर गायीचे दूध किती उपयुक्त आणि किती महत्त्वाचे आहे आणि हे दूध जर सर्वांना मिळाले तर ऑटोमॅटिक अनेक रोगांचं उच्चाटन होईल. तर मंडळी, हा गीर गायीच्याबद्दलचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.